4 महिन्यामध्ये निवडणुका घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि ते स्थानिक स्वराज्य संस्थांचं ग्रहण मिटवणारे ठरलेले आहेत. 2022 पासून महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. या निवडणुका ओबीसी आरक्षणाच्या कुठल्या रचनेनुसार घ्याव्यात यासाठी गेले इतके वर्ष रखडलेल्या होत्या. या निमित्तानं सर्वोच्च न्यायालयानं दिलेले आदेश आपण पाहणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबत 4 आठवड्यामध्ये अधिसूचना काढण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. 4 महिन्यांमध्ये निवडणुकीची प्रक्रिया राबवायची आहे. हा निकाल आत्ता मे महिन्यात आलाय, म्हणजेच आपल्याला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 4 महिन्यात निवडणुकींची प्रक्रिया राबवली जाताना दिसेल. 2022च्या सुमारास जे ओबीसी आरक्षण जसं होतं त्यानुसारच या निवडणुका घ्याव्यात असं सुद्धा न्यायालयानं सांगितलंय. पर्यायानं ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये नवे कुठलेही निर्देश नसतील. ओबीसींचं आरक्षण गेल्या टक्क्यात ज्या पद्धतीनं मांडलं होतं त्याच पद्धतीनं ते यंदाही लागू राहील. 5 वर्षांपासून निवडणुका झालेल्या नाहीत ही बाब गंभीर असल्याचं न्यायालयाला वाटतंय. राज्य सरकारला तसंच निवडणूक आयोगालाही दिलेल्या कार्यकाळातच कारवाई करावी लागणार आहे. या निमित्तानं आमचे सहकारी प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. पंकज, माझा आवाज आपल्याला येतोय का?
हो, येतो.
पंकज, या निकालाच्या मुळे काय बदलेल?
निश्चित या निकालांच्यामुळे महाराष्ट्रातल्या जवळजवळ 29 महानगरपालिका, 257 नगरपालिका, 32 जिल्हा परिषद आणि 333 पंचायत समित्या यांच्यामध्ये निवडणुका होण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. गेल्या ती 2 ते 4 वर्षापासून या निवडणुका झालेल्या नाहीयेत. अर्थात काय बदलेल तर निश्चित याच्यानंतर राजकीय समीकरण बदलणार का हा प्रश्न डोळ्यासमोर येतो. कारण निवडणुका म्हटलं की तर राजकारण हे त्याचा अविभाज्य भाग आहे. त्यामुळे राजकीय समीकरण काय होणार याकडे आता चर्चा सुरू झालेली आहे. कारण जी माहिती आपण कोर्टाने दिली ती देतोय त्याच्यानुसार 4 महिन्याच्या आत म्हणजेच सप्टेंबर महिन्यापर्यंत ही प्रक्रिया जी आहे ती पूर्णपणे पार पाडायची आहे. त्यामुळे आता राजकीय घडामोडींना
पंकज, याच निमित्तानं मग पुढचा प्रश्न आपल्याला असा आहे, आपल्याला ठाऊक असेल की सप्टेंबरच्याच आसपास विविध सण महाराष्ट्रामध्ये येतील, अशा वेळेला या निवडणुकांचं वेळापत्रक काळजीपूर्वक आखणं हे आव्हान असेल का?
निश्चित सगळ्यात मोठं आव्हान ते शासन, प्रशासन आणि संपूर्ण निवडणूक <clears throat> यंत्रणेवरती असणार आहे.
जी
कारण ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला शेवटीच म्हणजे साधारणतः 26-27 ऑगस्टच्या आसपास महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सण म्हणून ज्या सणाकडे बघितला जातो तो गणेश उत्सवाचा सण जो आहे तो महाराष्ट्रामध्ये 26-27 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. आधी श्रावण महिना आहे, दहीहंडी.
जी पंकज, आपण थोडंसं थांबूया, तुम्ही जोडलेले राहा. आपल्या सोबत या क्षणाला महाराष्ट्र काँग्रेसचे मुख्य प्रवक्ता अतुल लोंढे जोडले गेलेले आहेत. अतुलजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल अशी अपेक्षा आहे. मला पटकन आपल्याला विचारायचं आहे की निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा झालाय, मात्र ओबीसी आरक्षण जुन्या रचनेनुसारच राहणार आहे, आपली प्रतिक्रिया?
असं आहे की याच्यामध्ये दोन फॅक्टर आहे की ओबीसींना असो, SC असो, ST असो किंवा मग सामान्य वर्ग असो, जनरल कॅटेगरी, सगळ्यांना त्यांचं योग्य पद्धतीनं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, याच्याशी दुमत असण्याचं काही कारण नाही. पण आता प्रश्न असा आहे की गेल्या 4.5 वर्षापासून लोकांना जनप्रतिनिधी नाही आहे, घरी नळ येत नाही आहे किंवा काही गटरचा प्रॉब्लेम असेल, गार्डनचा प्रॉब्लेम असेल, रस्त्यांचा प्रॉब्लेम असेल, स्ट्रीट लाईट्स जी कॉर्पोरेशन किंवा जिल्हा परिषद सांभाळतात त्याचा प्रश्न असेल तर कुठे जायचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण प्रशासन आणि जनता याच्यामधला दुवा जो आहे तो महत्वाचा उपस्थित नव्हता. अनेक ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या अडून होत्या, तर लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत होतं. त्यामुळे निवडणुका होणं जे आहे ते अतिशय गरजेचं आहे. आता जे 73वी 74वी घटना दुरुस्ती आपण केली ती कशासाठी केली की स्थानिक लोकांना स्थानिक प्रश्नामध्ये निर्णय घेण्यासाठी, समस्या सोडवण्यासाठी अधिकार असावेत. तेच वंचित ठेवण्याचं काम जे आहे या शासनाने सातत्याने केलं आणि कदाचित सर्वोच्च न्यायालयाच्या लक्षात आलं असेल की यांना हा ओबीसीचा प्रश्न सोडवायचाच नाही आहे आणि निवडणुका होत नाही आहे. बिना लोकप्रतिनिधींच्या प्रशासनावर कारभार किती दिवस ठेवणार आहे, ते तर संविधानाच्या विरोधात आहे. आणि त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाने हा सरळ सरळ स्पष्टपणे निर्णय दिला असेल की जसं असेल तसं तुम्ही तुम्ही निवडणुका घ्या.
जी
हा सरकारचा स्पष्टपणे पराभव आहे. गैरसंविधानिक कृती सरकारने केलेली आहे, सातत्यानं पुढं पुढं पुढच्या तारखा पुढच्या तारखा पुढच्या तारखा घेत आलेल्या आहे. तसं पाहिलं तर या सरकारला सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही या निर्णयानंतर.
बरं, पुढचा प्रश्न या निमित्ताने एक आपल्याला असं विचारतो की येत्या निवडणुकांमध्ये आपण सर्व ठिकाणी महाविकास आघाडी म्हणूनच लढणार आहात?
आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, म्हणजे सुप्रीम कोर्टानेच म्हटलं तर यांना निवडणुका घ्याव्याच लागतील. या संदर्भामध्ये पक्षाचे सर्वोच्च नेते बसतील आणि कुठे कुठे कसं कसं काय होऊ शकतं, स्थानिक स्तरावरच्या नेत्यांचं काय म्हणणं आहे, त्याच्या अनुषंगाने हे सगळे निर्णय होतील.
बिलकुल अतुल लोंढेजी, या बाबतीत एक आणखीन एक नवा मुद्दा असा उपस्थित राहतो की ज्या पद्धतीची प्रभाग रचना आहे त्यात आपला आग्रह काय असेल? बहु सदस्यीय प्रभाग रचनेमध्ये 4चा प्रभाग असावा का 3चा असावा?
हे आमचं तर स्पष्ट तुम्ही जर विचारलं तर ते एका वॉर्डाचाच असावा, कारण की जर बहुसदस्य प्रभाग पद्धतीमध्ये अनेक प्रॉब्लेम उभे होतात की चार मोठा 60,000च्या जवळपासचा मतदारांचा मतदारसंघ असतो, मग चार कोणत्यातनं चार लोक, मग कोणी कोणाची कामं करायची आणि लोकांनी कोणाकडे जायचं. त्यापेक्षा वार्ड पद्धती जी मुंबईमध्ये आहे त्याच्यामध्ये एक सदस्य जो आहे तो वार्डासाठी जबाबदार असतो आणि त्याला विचारणारे जे विरोधी असतात ते सुद्धा त्याच्यावर लक्ष ठेवून असतात. तर ही पद्धत चांगली आहे, पण आपल्याला सुटेबल, कारण आपण सत्तेत आहोत, आपल्या जो प्रचंड पैसा आहे, कमीत कमी दोनची तरी असावी.
जी
जर एकची करताना आली तरी दोनची प्रभाग पद्धती जी आहे ती अतिशय चांगली आहे, सुटसुटीत आहे लोकांसाठी आणि प्रतिनिधींसाठी, दोघांसाठी सुद्धा.
जी अतुलजी धन्यवाद. आपण या निमित्तानं चर्चेमध्ये दोन गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत की महाविकास आघाडी म्हणून या निवडणुका लढायच्या की नाही याचा निर्णय नेते करतील आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा काँग्रेसच्याकडून स्पष्ट करण्यात आलेला आहे की त्यांना बहुसदस्यीय प्रभाग पद्धती सध्या तरी मान्य नाही, किमान एक माणूस म्हणजेच एका नगरसेवकाचाच प्रभाग असावा असा काँग्रेसचा आत्ता तरी आग्रह आहे.